राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. Karnataka राज्यातून मोठी बातमी समोर येत आहे. बेंगळुरूमधून एक खळबळजनक प्रकरण समोर आले आहे. कर्नाटकचे माजी पोलीस महासंचालक ओमप्रकाश आज त्यांच्या राहत्या घरी रहस्यमय परिस्थितीत मृतावस्थेत आढळले. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे I P S अधिकारी ओमप्रकाश यांचा मृतदेह बेंगळुरूतील एच एस आर लेआउट येथील त्यांच्या निवासस्थानी आढळला. माजी डीजीपींच्या मृत्यूमध्ये त्यांच्या जवळच्या कुटुंबातील सदस्यांचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. माढा येथे Rajvi agro oil industries private लिमिटेडचं भूमिपूजन राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, राजपुरोहित वेदमूर्ती रवींद्र भगवान पाठकजी गुरुजी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. शिवाजीराव सावंत सरांच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम नक्कीच मिळेल. माढ्याच्या सर्वांगीण विकासामध्ये भर टाकणारी वास्तू उभा राहत आहे याचा आनंद आहे, असं प्रतिपादन आमदार शिवाजी सावंत यांनी केलं आहे. वाखरी येथे आगामी आषाढी पालखी सोहळ्यानिमित्त पालखी तळाची पाहणी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी केली. पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे संतांच्या पालख्यांचे आगमन लाखो वारकऱ्यांसह होत असते. त्यामुळे वाखरी येथे सोयीसुविधा आणि तयारीबाबतचा सविस्तर आढावा घेतला गेला. यावेळी आवश्यक असणारा पाणी पुरवठा, स्वच्छतागृहे, वैद्यकीय सुविधा, निवास व्यवस्था आणि वाहतूक नियोजनासंदर्भात यावेळी विस्तृत चर्चा झाली. वारकऱ्यांचा वारीचा प्रवास सुरळीत आणि निर्विघ्न व्हावा यासाठी विविध सूचना दिल्या गेल्या आहेत. सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार आसिफ मेहबूब मुजावर वय एक्केचाळीस वर्ष, राहणार चौदा आदर्शनगर, लक्ष्मीनारायण टॉकीज मागे M I D C road Solapur यांचे अल्पशा आजाराने रविवारी रात्री निधन झाले होते. त्यांची अंत्ययात्रा सोमवारी निघाली व अक्कलकोट रोड येथील जडेसाब मुस्लिम कब्रस्तान येथे दफनविधी करण्यात आला. यावेळी कब्रस्तानमध्ये शहर पोलीस दलातर्फे त्यांना तीन वेळा हवेत गोळ्या झाडून सशस्त्र मानवंदना देण्यात आली. गुजरातने वीस षटकात तीन बाद एकशे अठ्ठ्याण्णव ही बलाढ्य धावसंख्या उभारल्यानंतर कोलकात्याला वीस षटकात आठ बाद एकशे एकोणसाठ धावांवर रोखले. गुजरातचा हा आठ सामन्यातून सहावा विजय तर कोलकात्याचा आठ सामन्यातून पाचवा पराभव ठरला. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर तसेच अन्य संतांच्या पालखीसोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या वारकरी भाविकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या अनुषंगाने ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूर येथील विविध ठिकाणची पाहणी केली व अनुषंगिक मार्गदर्शक सूचना दिल्या.
मागील भांडणाच्या रागातून मारहाण केल्याप्रकरणी एका जणाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना एकोणीस एप्रिल रोजी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास कंकुबाई हॉस्पिटल येथे घडली. या प्रकरणी सुमित उदय फत्तेवाले वय एकोणीस, राहणार उत्तर सदर बाजार लष्कर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून कृष्णा उर्फ इल्ली दीपक मौलावाले राहणार आडके हॉस्पिटलजवळ याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी भाजपाने सुरू केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी भाजपने राज्यातील नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्ष जाहीर केले आहेत. यामध्ये सोलापुरातील आठ मंडळ अध्यक्षांचा सहभाग आहे. शहर उत्तर आणि मध्यमधील प्रत्येकी तीन तर दक्षिण विधानसभेमधील दोन मंडळ अध्यक्ष जाहीर करण्यात आले आहेत. पोलीस प्रशासनाकडून दिलेली आवाजाची मर्यादा न पाळता सांगता मिरवणुकीत डीजेचा कर्णकर्कश आवाज केल्याप्रकरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था धाकटा राजवाडा या मंडळाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. माढा तालुक्यातील एकशे आठ ग्रामपंचायतींच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कालावधीतील सरपंच पदाचे आरक्षण मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी माढा येथील माढेश्वरी मंगल कार्यालयात काढण्यात येत असल्याची माहिती निवडणूक नायब तहसीलदार विजय कवडे यांनी दिली. माढा तालुक्यातील एकशे आठ गावचा कारभारी भविष्यात कोण होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.